कसे काय मंडळी, सगळ्यांका गुड इव्हिनिंग. आजचा आपला कोकणातला शेवटचा दिवस आहे. शेवटचा दिवस म्हणजे गणपतीचा शेवटचा दिवस आहे. आज अनंत चतुर्थी आहे. तर आपण आज बघणार आहोत म्हणजे आम्ही कशी संस्कृती जपतो, डीजे वगैरे न लावता, कुठली साऊंड वगैरे न लावता, नॉर्मली याच्यामध्ये आम्ही कसे एक गणपती विसर्जन करतो हे आम्ही तुम्हाला दाखवणार आहे.
बाप्पा म्हणजे कलेचे आराध्य दैवत, 14 विद्या आणि 64 कलेचा अधिपती असा गणपती बाप्पा. खरंच याच्या येण्याने एवढा आनंद होतो की माणसाला गगनात मावत नाही एवढा आनंद होतो. पण जेव्हा हा बाप्पा आपल्या घरी जायला निघतो तेव्हा सर्वांचे डोळे पाणवतात, सर्व दुःखी होतात. हा 10 दिवसाचा प्रवास कसा घडतो हे कोणाला कधीच कळत नाही. हे 10 दिवस बाप्पाच्या चरणी आपले कसे निघून जातात काही कळत नाही. तेव्हा भाविक एक विनम्रपणे बाप्पाला टाटा गुडबाय करतात. बाप्पाला सांगतात, पुढल्या वर्षी थोडंसं लवकरच या, आतुरतेने तुमची आम्ही वाट पाहतो. खरंच. आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे कोकणातला हा गणेश उत्सव. खरंच कोकणातला गणेश उत्सव म्हटला की मुंबईचा चाकरमानी सगळ्यात खुश. गाव सोडून मुंबईला चाकरी करणारा हा चाकरमानी वर्षातून एकदा का होईना हा आपल्या गावाला नक्कीच येतो, तो म्हणजे याच गणेश चतुर्थीच्या निमित्ताने. यावेळी सर्व भावकी एकत्र येऊन गणेश चतुर्थी साजरी करते. गणपती बाप्पा घरी आले म्हणजे एक प्रसन्नतेचं वातावरण तयार होतं. त्याचे सुपा एवढे कान, त्याचे उले उले डोळे आणि हातामध्ये असलेला तो मोदक सर्वांचं मन असं भावून टाकणारा. गणपती बाप्पाची मूर्ती पाहिली की डोळ्यामधले अश्रू हे अनावर होतात आणि ते अश्रू असतात हे आनंदाचे. पण बाप्पा ज्यावेळेस आपल्याला 10 दिवस सोडून जातो त्यानंतर मात्र भाविकांचे हे दुःखाचे अश्रू हे अनावर होत नाहीत.
त्या काळात भाविक खूप आनंदी होतो. बाप्पा आला आपल्या घरी म्हणजे भाविक खूप बिझी झाला असे म्हणता येईल, हे काही वेगळेच नाही आहे. कारण की बाप्पाची आरती, आराधना, भजन, अभंग यामध्ये भाविक खूप दंगून गेलेला असतो. दिवसरात्र बाप्पाची सेवा करतो, त्याला गाऱ्हाणं घालतो की बाबा सुखी ठेव माझ्या घराला, माझ्या परिवाराला आणि माझ्या मुलांना, थोरा मोठ्यांना. हे गाऱ्हाणं तो आपल्या बाप्पापाशी घालत असतो. सर्व सुखमय असे होते, वातावरण एकदम आनंददायी असे होते. बाप्पाचे आगमन तर एवढ्या जल्लोषात केले जाते की बस तुम्ही विचारूच नका. सर्वजण खूप खुश असतात. पण शेवटी बाप्पाला पण त्याची एक वेगळी ड्युटी असते असंच म्हणता येईल. हा 10 दिवस आपल्याकडे पाहुणा म्हणून आलेला असतो. तो 10 दिवसानंतर आपल्या स्वतःच्या गावाला जायला तयार झालेला असतो. तसेच आपल्या कोकणामध्ये खूप काही पारंपरिक अशा गोष्टी अजून पण केल्या जातात. त्या म्हणजे बाप्पाला स्वतंत्रपणे आपल्या डोईवर घेऊन नेलं जातं, कारण की येथे रस्ता हा खूप खडतळ असतो. भातांच्या अशा बांधावरून गणपती बाप्पाला नेलं जातं. यामध्ये सर्व गणपती हे एकामागोमाग एक अशा लाईनीमध्ये जात असतात. सर्व भाविक आतून तर दुःखी असतो, पण तेवढंच बाप्पाला आपल्या घरी जाण्यासाठी पोचवण्यात तेवढाच सुखी पण असतो.
निघालो आहोत. हे बघा, ही आहे आमची पारंपरिक अशी डोक्यावरतून मूर्ती नेण्याची प्रथा. आजूबाजूला तुम्ही बघू शकाल, हिरवळच हिरवळ आहे. आणि दुसरी प्रथा म्हणजे दाखवतो आम्ही कुठला बँजो किंवा कुठला डीजे वगैरे नेत नाही. आमची पारंपरिक पद्धत तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, या साईडला सुद्धा आपले खालचे गणपती वगैरे येत आहेत, दाखवतो तुम्हाला.
तर ज्याप्रमाणे बोललो होतो, काही भाविक हे आपल्या बाप्पाला डोईवर घेऊन नेतात, तर काही भाविक हे आपल्या हातातून बाप्पाला घेऊन जातात. ज्याला जसं जमेल तसं आपल्या परीने बाप्पाला घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. आणि कोकणातली वाट ही खडतळ असल्यामुळे तो तेवढीच आपली सावधानगीसुद्धा बाळगतो.
खरंच बाप्पा नेत असताना प्रत्येकाच्या मनावरती एक ओझं ठेवल्यासारखं होत असतं. आपला बाप्पा आपल्या घरी राहावा असे सर्वांना वाटत असते. काही जण बाप्पाला वाजत गाजत डीजेमध्ये घेऊन जातात, तर काही जण एक पारंपरिक अशा पद्धतीने आपल्या बाप्पाचं विसर्जन करतात. तसंच माझं हे साखरपामध्ये असलेलं हे गुरवाडी एक छोटीशी वाडी, त्या वाडीमध्ये आम्हीसुद्धा बाप्पाचं एक पारंपरिकरित्या वाजवून विसर्जन करतो. सर्वजण ढोल ताशाच्या नगरामध्ये दंगून गेलेले असतात बाप्पाला एक शेवटचा अखेरचा निरोप देण्यासाठी. येथे येऊन बाप्पाला एक अखेरचा निरोप म्हणून शेवटला एक सर्वांगीण अशी आरती केली जाते. सर्वांना सुखी ठेव असे गाऱ्हाणं देखील गायलं जातं. खरंच बाप्पाच्या आगमनाने येण्यापासून जाईपर्यंत सर्वत्र असा आनंद पसरलेला असतो. निरोप घेतो देवा आम्हा आज्ञा असावी, चुकले आमचे काही देवा आम्हा क्षमा असावी. हे गणपती गजानना, सर्वांचं काही चुकलं असेल तर ते पायापाशी ठेव आणि सर्वांना सुखी ठेव. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू